ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उगार साखर कारखान्याच्या गळीत हंगामाची सांगता. गळीत हंगामात 17 लाख टन उसाचे गाळप. उगार खुर्द येथील उगार साखर कारखान्याच्या 2023-24च्या 82व्या गळीत हंगामाची 6 मार्च रोजी सांगता झाली. या गळीत हंगामात 135 दिवसात 17,07,552 टन ऊस गाळप केलं असून 11,54,430 क्विंटल साखर उत्पादन झालं आहे.
दरम्यान गळीत हंगाम यशस्वीरित्या पार पाडल्याने उगार साखर कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक चंदन शिरगावकर यांनी ऊस बागायतदार, ऊस तोडणी मजूर, ऊस वाहतूकदार, कामगार यांचे अभिनंदन केले. अथणी व कागवाड तालुक्यात 5 साखर कारखाने असून Kagwad Shirguppi sugar, Kempwad Athani sugar, Halyal Krishna sugar, Kokatnur Renuka sugar या साखर कारखान्यांनी यापूर्वीच गळीत हंगाम बंद केला आहे. उगार साखर कारखान्याच्या गळीत हंगामाची सांगता 6 मार्च रोजी झाली. यावेळी कारखान्याचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळीसह सुरेश शिंदे, उगार खुर्द.